Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, नंदिनी आता लवकरच आवरून तयार झालेली असते. जोपर्यंत जीवा आंघोळीला गेलेला आहे तोपर्यंत मी लगेचच ऑफिसला म्हणजेच आनंद निवासला निघते, नाहीतर जीवा आंघोळ करून लवकर आले तर मलाच मी मी सोडतो मी सोडतो म्हणून उगाचच मागे लागायचे आणि आईसमोर उगाच माझी कोंडी व्हायची. मग ते आंघोळीला गेले तोपर्यंतच मी निघून जाते असा नंदिनी इथे विचार करते. आणि विचार केल्यानंतर जे घड्याळ आहे ते घड्याळ घेताना तिला ती गोष्ट आठवत असते, ती म्हणजेच की जेव्हा काल आनंद निवासमध्ये असताना मावशी बोलल्या होत्या, काय गं नंदिनी, हे प्रेमाचं घड्याळ आहे ना, तुझं ते प्रेमाचं घड्याळ कुठून घेतलंयस आणि तू ते का घातलं नाहीस, असा प्रश्न इथे मावशींनी विचारला होता. आणि तेवढ्यातच आता नंदिनीला ते मावशींचं बोलणं आठवत असतं आणि ते सगळं बोलणं आठवल्यावर आता नंदिनी विचार करते, काय करू, घड्याळ घालू की नाही, असा विचार तिच्या मनामध्ये येत असतो. इकडे दुसऱ्या बाजूला आज विक्रम मात्र मानिनीला मस्त इम्प्रेस करण्याच्या मूडमध्ये असतात, कारण सकाळी सकाळी लवकरच उठून इथे विक्रमने मानिनीसाठी सँडविच बनवण्याचा घाट जो घातलेला असतो, तेवढ्यातच मानिनी उठून येत असते आणि पाहते तर काय, समोर विक्रमने एवढा मोठा घाट घातलाय. ती म्हणत असते, हे काय अहो तुम्ही काय करताय हे? तेव्हाच विक्रम म्हणत असतात, अगं काही नाही गं, आज जरा बायकोला इम्प्रेस करण्याचा मूड आलाय. तेव्हाच मानिनी म्हणत असते, काय बायकोला इम्प्रेस करण्याचा मूड आणि असा कसा अचानकच? त्यावर विक्रम म्हणत असतात, हो मूडच आलाय जरा, म्हटलं चला एवढे दिवस झालं आपण आपल्या बायकोसाठी काहीच बनवलं नाहीये, म्हणून म्हटलं चला जरा आपल्या हातचं सुद्धा तिला आवडतंय का नाही ते पाहावं आणि म्हणूनच इथे सँडविच बनवावं असा इथे विचार केला. बघ ना, काल काव्याने किती सगळं काही पार्थसाठी बनवलं होतं, ते पाहून खरंच माझ्यासुद्धा मनामध्ये आलं आपण सुद्धा आपल्या बायकोसाठी काहीतरी बनवावं असा विचार मानिनी विक्रमने केलेला असतो आणि तेच इथे मानिनीला सांगत असतात. पण मानिनी म्हणत असते, तुम्हाला जरा जीवा आणि त्यासोबतच पार्थचं वागणं, काव्याचं वागणं थोडंसं वेगळं वाटत नाही आहे का, किंवा त्या दोघांचं वागणं तुम्हाला थोडंसं खटकत नाही आहे का? एवढं कसं काही ते विचित्र किंवा ह्या पद्धतीने वागू शकतात? म्हणजेच बघा ना, आता काव्या एवढं सगळं काही करेल यावरती माझा विश्वासच नाही आहे आणि जीवा जीवाने तर काल नंदिनीसाठी गजरेसुद्धा आणले, त्या दोघांच्या वागण्यातला बदल तुम्हाला इथे दिसत नाही का? तेवढ्यातच आता विक्रम म्हणत असतात, अगं काही नाही गं, असंच केलं असेल आणि आता मुलं मोठी झाली आहेत, जरी लग्न मनाविरुद्ध झालेली असली तरीसुद्धा समजदार आहेत, आपले संस्कार त्यांच्यावर आहेत, त्यामुळे त्यांना सगळं काही कळतं आणि त्यासोबतच इथे त्यांनीसुद्धा आता आयुष्यात पुढे जायचा असा निर्णय घेतलेला असेल, त्यामुळे तू उगाचच नाही तो विचार इकडे करू नकोस बरं. हे बघ, मी एवढं छान सँडविच बनवलं आहे ना, ते सँडविच कसं झालं आहे काय झालं आहे हे तू बघ. आणि मुलांचं म्हणशील तर त्यांचे त्यांचे त्यांच्या आयुष्यामध्ये ते आता व्यवस्थित आणि खुश आहेत असंच आता इथे विक्रम मानिनीला सांगत असतात.
आता ह्या सगळ्या गोष्टी विक्रमने मानिनीला सांगितल्याच्या नंतर इथे जे सँडविच बनवलेलं असतं ते टेस्ट करायला विक्रम इथे मानिनीला देतात आणि विक्रमने मानिनीला सँडविच दिल्यावर आता मानिनी त्याचा एक घास खाते आणि एक घास खाल्ल्याच्या नंतर ती म्हणत असते, बापरे काय कमाल झालेला आहे सँडविच, खरंच मला माहीत नव्हतं तुम्हाला एवढं सगळं छान बनवता येतं, खरंच एकच नंबर सँडविच झालेला आहे असं इथे मानिनी बोलत असते आणि विक्रमचं कौतुकसुद्धा ती तेवढ्याच प्रेमाने इकडे करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला वसुंधराचं पोट मात्र आता बिघडलेलं असतं आणि खूपच जास्त इथे तिला त्रास होत असतो. गरम पाणी, कोमट पाणी पित असते, सोबतच लिंबू पाणीसुद्धा पित असते आणि म्हणत असते, ह्या काव्यामुळे ना माझं पोट बिघडलेलं आहे, ह्या काव्याने केलेले छोले तेच मला बाधलेत, खरंच तिने ना अगदी मनातून हे छोले केलेच नसतील त्यामुळेच मला त्रास झालाय असं इथे ती बोलते. तेवढ्यातच रम्या म्हणते, अगं आई काय गं, उगाचच त्या काव्याला का बरं दोष देतेस, त्या बिचारीने काय केलंय? आणि तेव्हाच आता इथे वसू म्हणत असते, पण रम्या मला एक गोष्ट सांग, तुला काव्याच्या वागण्यामध्ये काही फरक जाणवला का नाही गं? तेवढ्यातच रम्या म्हणत असते, म्हणजे नेमकं काय म्हणायचंय आई तुला? अगं तिच्या वागण्यामध्ये फरक जाणवण्यापेक्षा तू पार्थचं वागणं बघितलंस का? पार्थ किती बदलला आहे ते बघितलंस का? अगं हल्ली पार्थ इतका बदलला आहे ना की विचारूच नको. आणि त्यावर वसू तिच्याकडे पाहतच असते आणि तेव्हा ती म्हणत असते, हो पार्थचं वागणं काव्यासाठी खूप बदललंय. पूर्वी एक महिना जसा पार्थ वागत होता तसा आता अजिबातच तिच्यासाठी वागत नाही. काल अक्षरशः तिने ऑर्डर केलेली सिनेमन कॉफी न पिता इथे मी बनवलेली कॉफी पिलेला आहे तो. ह्या सगळ्या गोष्टी रम्या वसूला सांगत असते आणि त्यावर रम्या म्हणत असते, काय गं तू काल काव्याच्या खोलीमध्ये गेली होतीस तेव्हा तिचा मूड किंवा तिथे तुला काही सापडलं का? म्हणजे तिचा मूड कसा होता, ती काही बोलली का, काही लपवत होती का? तेवढ्यातच आता वसुंधरा म्हणत असते, हो मी काल गेले होते तिच्या तसं खोलीमध्ये, पण ती काय नेहमीप्रमाणेच मांजरीसारखीच माझ्यावर डाफरायचं होतं ते डाफरली. आणि त्याचबरोबर खरं सांगायचं ना तर मी जेव्हा खोलीत गेले ना तेव्हा ती मला पाहता क्षणी दचकली होती, थोडीशी घाबरल्यासारखी होती आणि तिथे एक ब्राऊन रंगाचं इन्व्हलपसुद्धा होतं. काय ब्राऊन रंगाचं इन्व्हलप होतं? आणि त्याचबरोबर मी जेव्हा ते हातात घेतलं तेव्हा मात्र तिने ते माझ्याकडून इन्व्हलप हिसकावूनच घेतलं आणि तिने ते माझ्याकडून इन्व्हलप हिसकावून घेतल्याच्या नंतर मात्र ती थोडीशी घाबरलीसुद्धा. तेवढ्यातच रम्या म्हणत असते, पण असं काय होतं त्या एन्व्हलपमध्ये, कळायला हवं, असाच विचार आता इथे ती करत असते. आणि तेवढ्यातच हा सगळा काही विचार केल्याच्या नंतर तुला कळतंय का, इथे काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला त्या इन्व्हलपमध्ये काय आहे ही गोष्ट शोधली पाहिजे. म्हणजेच त्या इन्व्हलपमध्ये असं काहीतरी आहे की नक्कीच काव्या आणि जीवा त्यासोबतच इथे पार्थ आणि नंदिनीसुद्धा आपल्यापासून काहीतरी लपवत आहेत, ही गोष्ट मात्र तेवढीच जास्त महत्त्वाची आहे असाच इथे ती विचार करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला काव्या खोलीमध्ये येते. खोलीमध्ये आल्याबरोबरच तिला समोर असलेले डिव्होर्सचे कागद दिसतात आणि डिव्होर्सचे कागद ते पाहिल्याच्या नंतर तिला सगळं काही आठवतं. कशा पद्धतीने पार्थने तिच्याकडे हे घटस्फोटाचे कागद दिले होते आणि कशा पद्धतीने येणाऱ्या सात दिवसात ह्या कागदावर सह्या तुम्हाला करायच्या आहेत आणि माझ्याकडून मी हे नातं तुम्हाला मोकळं करण्यासाठी ह्या घटस्फोटाच्या कागदावर सह्या केलेल्या आहेत आणि सोबतच तुम्हाला ह्या नात्यामध्ये मी अडकून ठेवत नाही, तुम्हाला माझ्यापासून इथे सुटका हवी आहे किंवा माझ्याकडून घटस्फोट हवा आहे तर ते मी सगळं काही केलेलं आहे, हे घ्या घटस्फोटाचे कागद. आणि हे सगळं काही इथे पुन्हा काव्याला आठवत असतं. तेवढ्यातच ती पाहते तर हा आर्किटेक्ट बोका खोलीत नाही आहे, म्हणजे हा आर्किटेक्ट बोका कुठे गेला, गेला की काय ऑफिसला, किती वाजले काव्या, एवढे सगळे प्लॅन्स बनवलेले आहेत त्यातला एकही प्लॅन विस्कटता कामा नये असं म्हणूनच आता पटकन निघायला हवं, म्हणूनच ती पटापट आवरायला घेत असते. इकडे रम्या आता पार्थबरोबर ऑफिसला जाण्यासाठी धावतच येते. तेवढ्यातच काव्यासुद्धा पार्थबरोबरच इथे जायचं आहे आणि तो मला क्लासला ड्रॉप करेल म्हणूनच धावतच आलेली असते. तेवढ्यातच रम्या जोरातच ओरडते पार्थ, कारण पार्थ तर तिथे नसतो. तेव्हा काव्यासुद्धा म्हणत असते, काय पार्थ आवरूनसुद्धा गेले बाहेर, म्हणजे ऑफिसला गेले, कधी उठले कधी आवरलं मला कळलंच नाही. तेवढ्यातच आता मानिनी म्हणत असते, हो पार्थ केव्हापासून गाडीमध्ये थांबलेला आहे, काय हे रम्या. तेवढ्यातच आता मलासुद्धा पार्थसोबतच जायचं आहे. आणि तेवढ्यातच आता जी रम्या आहे ती जात असते, तिच्यासोबत काव्यासुद्धा जाते. पण काव्या जात असताना तिच्या लक्षात येतं की तिचं कार्ड जे आहे ते खोलीतच विसरलं आणि ती पुन्हा म्हणत असते, माझं कार्ड मी घेऊन येते रम्या, मी पण येणार आहे असं म्हणत असते. तर इकडे आता रम्या जात असताना मानिनी म्हणत असते, रम्या काय गं, पार्थला सांग काव्या पण येते गाडी थांबवायला. तेव्हा रम्या म्हणते हो हो सांगते. आता असं म्हणूनच रम्या गाडीकडे निघून जात असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला काव्या कार्ड घेण्यासाठी जाते. पार्थ गाडीमध्ये बसलेला असतो आणि गाडीमध्ये बसलेला असताना त्याला काव्याबरोबर घालवलेले क्षण आठवत असतात. कशा पद्धतीने तो तिच्याकरिता पेस्ट्रीज घेऊन गेला होता. पेस्ट्री घेऊन गेल्याच्यानंतर वेषांतर करून गेलेला पार्थ मात्र काव्याने ओळखला होता. टोपी, मास्क हे सगळं काही त्यानं तिला काढायला लावलं होतं आणि तेव्हाच इथे दुसऱ्या बाजूला जे घटस्फोटाचे कागद दिलेले आहे ते सुद्धा आठवत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की ह्या वटपौर्णिमेला पार्थ आणि काव्याने वडाची पूजा केलेली असते. सात जन्मासाठी इथे आता पार्थने वडाला प्रदक्षिणा घातलेल्या असतात आणि हे सगळं काही इथे पार्थला गाडीवर गाडीमध्ये बसल्यावर आठवत असतं. आता तेवढ्यातच रम्या धावत गेलेली असते आणि पार्थच्या बाजूला जाऊन बसलेली असते. तिला माहीत असतं की काव्यासुद्धा येणार आहे म्हणून मुद्दामूनच ती पार्थच्या बाजूला जाऊन बसते. पार्थच्या बाजूला जाऊन बसल्यावर आता तो म्हणत असतो, रम्या, तुला माहिती आहे ना आज ऑफिसमध्ये किती महत्त्वाची मीटिंग आहे आणि ती मीटिंग तू अटेंड करायची आहेस, असं म्हणता क्षणी रम्या मात्र प्रचंड खुश होते आणि रम्या म्हणत असते, काय पार्थ, मी मीटिंग अटेंड करायची आहे? तेवढ्यातच पार्थ म्हणत असतो, हो तूच मीटिंग अटेंड करायची आहे. आणि तेव्हा रम्याला इथे प्रचंड आनंदसुद्धा झालेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला धावतच येऊन काव्या गाडीमध्ये बसते. तेव्हाच पार्थ तिच्याकडे पाहतो की ही पण आलेली आहे आणि पार्थ फक्त हलकंसं मागे वळून पाहतो पण तिला इग्नोर करत असतो. आणि तेव्हाच काव्या कसलंच काहीच न झाल्यासारखं म्हणत असते, चला निघायचं का आता, मी बरोबर वेळेमध्ये येऊन पोहोचलेले आहे, ॲक्युरेट नऊ वाजलेले आहेत, असंच इथे ती बोलते. आणि तेवढ्यातच रम्याच्या मोबाईलवर एक मेसेज आलेला असतो जो की आज मीटिंग संदर्भामध्ये असतो. आणि तेव्हा पार्थ म्हणत असतो, ठीक आहे मग तू गाडी घेऊन जा. त्यावर आता ती म्हणत असते, नाही नाही त्याची काही गरज नाही, मी संध्याकाळी येईल कॅबने. म्हणजे आता पार्थसोबत रम्या नाही आहे ही गोष्ट काव्याला समजलेली असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला आनंद निवासला निघालेली नंदिनी मात्र रस्त्याने चालत असते, कारण आत्तापर्यंत तिला कुठलीच रिक्षा वगैरे काहीच मिळालेली नसल्याने आता ती रस्त्याने चालत असते. येणाऱ्या प्रत्येक रिक्षाला हात करत असते पण रिक्षा मात्र काही केल्या थांबत नसते आणि रिक्षा न थांबल्यामुळे ती आता वैतागत असते. तेवढ्यातच आता जो आपला जीवा आहे, जीवा गाडी घेऊन आलेला असतो. तिला वाटतं रिक्षाच आली, ते रिक्षा म्हणून हात करते, तर तो म्हणत असतो, नाही नाही रिक्षा नाही आहे, जीवा आहे, बसणार आहेस का, चल आनंद निवासला मी सोडतो. तेव्हा आज ती म्हणत असते त्याची काही गरज नाही. तेवढ्यातच एक रिक्षा एक रिक्षा येते आणि रिक्षाला हात केल्याच्या नंतर ती म्हणत असते आनंद निवास. तेवढ्यातच तो रिक्षावाला म्हणत असतो, आनंद निवास नाही, इथे माझा गॅसच संपलेला आहे, असं म्हणूनच तिला जवळपास दोन ते तीन रिक्षा तिच्या तिला क्रॉस करून गेलेले असतात आणि एकही रिक्षा आत्तापर्यंत तिला तिथे थांबलेली नसते. आता इकडे जीवा मात्र म्हणत असतो, अगं नंदिनी असं काय करतेस, तू बस ना गाडीवरती, मी सोडतो तुला आनंद निवासला. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, नाही त्याची काहीच गरज नाही आहे, काय करताय असं, माझी मी जाईन. पण तेव्हा जीवा म्हणत असतो, अगं अशी कशी जाणार आहेस, तुला रिक्षासुद्धा मिळालेली नाही आहे आणि तुझे पाय दुखतील, तुझे जर पाय दुखले तर मग उगाच तू आजारी पडशील, तू जर आजारी पडलीस तरी ते तुझी काळजी मलाच घ्यावी लागेल, मग असं काय करते, चल ना मी तुला सोडतो, ऐक ना. तेवढ्यातच आता जी नंदिनी आहे ती पुढे जाते, तर तेवढ्यातच एक ट्रॅफिक पोलीस जो हवालदार आहे तो इथे आलेला असतो आणि तो जीवाला पकडतो आणि जीवाला पकडल्याच्या नंतर म्हणत असतो, काय पोरीची छेड काढतोयस, हिंमत कशी झाली तुझी मुलींची छेड काढण्याची. तेव्हाच जीवा म्हणत असतो, अहो असं काय करताय, मी मुलींची छेड काढत नाही हो, अहो ती माझी बायको आहे आणि प्लीज मला तिथे जखम आहे, अगं नंदिनी बघ ना, वाचव ना गं नंदिनी मला, इथे बघ ना माझ्या जखमेला दुखतंय गं, अगं नंदिनी अगं ऐक ना, तू सांग ना की मी तुझा नवरा आहे. इकडे मात्र नंदिनी काहीच बोलत नसते, सरळ सरळ पाठ फिरून पुढे जात असते. तेवढ्यातच आता जीवा ओरडत असतो आणि पोलीस जे आहे त्याला पकडत असतात. नंदिनी मात्र हे सगळं तिला सहन होत नाही. जीवाची जखम अजून ओली असते आणि ओली असल्यामुळेच आता ती लगेचच पाठीमागे येते आणि आल्याच्या नंतर ती म्हणत असते, सोडा त्यांना, नवरा आहे तो माझा. असं म्हटल्याच्या नंतर आता जो हवालदार आहे तो म्हणत असतो, अगोदरच सांगायचं ना, किती वेळ वाया घालवला माझा, एवढं सगळं काही करायची काय गरज होती, असं म्हणूनच ते तिथून निघून जातात. आणि इकडे मात्र नंदिनी जीवाला नवरा म्हटल्यामुळे तो खूपच जास्त खुश झालेला असतो, अगदीच हवेमध्येच उडत असतो आणि म्हणत असतो, बघ मी म्हटलं ना. तेव्हाच आता जी नंदिनी म्हणत असते, काय हे जीवा, तुमची जखम ओली आहे ना आणखी? तेव्हा तो म्हणत असतो, नाही गं, माझी जखम ओली नाही आहे. आणि हे बघ, जेव्हा तू आजारी होतीस तेव्हा इथे माझी किती काळजी घेतली होतीस तू, घेतली होतीस की नाही? आणि तेव्हा मी तुला आत्ता मी तुझी काळजी घेतोय ना, मी तुला सोडवायला येतोय ना, मग तू का माझं ऐकत नाही आहेस? आणि तसंही आत्तापर्यंत तुला जवळपास एक नाही तर तीन तीन रिक्षाने नाही म्हटलं आहे ना. आणि तेव्हाच आता नंदिनीला प्रश्न पडतो, ती म्हणते, काय हो जीवा, तुम्हाला कसं माहिती की मी तीन तीन रिक्षांना हात केला होता आणि मला तीन तीन रिक्षे नाही म्हणालेत म्हणून? आता मात्र जीवाचा प्लॅन इथे फसतो की काय त्याला असंच वाटलेलं असतं. तो म्हणत असतो, अगं असं काय म्हणतेस, तू माझ्यावर संशय घेते का? तसं काही नाही आहे, मी इथे दुरूनच तुझ्यावर नजर ठेवून होतो. मी तेव्हा पाहिलं ना तू किती रिक्षांना हात करत होतीस आणि किती रिक्षे तुला नाही म्हणाले आहेत, त्यामुळे मी म्हटलं. आणि तेव्हाच आता जीवाला त्याने केलेला प्लॅन सगळा काही आठवत असतो. रिक्षावाल्याला त्यांनी गोळा केलेला असतं, मोबाईलमध्ये असलेला नंदिनीचा फोटो त्या रिक्षावाल्यांना दाखवलेला असतो आणि त्या प्रत्येक रिक्षावाल्याला पाचशे पाचशे रुपये दिलेले असतात. आता ही मुलगी बाहेर येईल आणि बाहेर आल्याच्या नंतर काही जरी झालं तरीसुद्धा ती म्हणेल आनंद निवासला सोडायचे, तुम्ही काहीही कारणं सांगा, दुसरीकडे जायचे परवडत नाही किंवा गॅस संपलाय वगैरे वगैरे वगैरे, ही सगळी कारणं तुम्ही सांगायची आणि ही सगळी कारणं तुम्ही सांगितल्याच्या नंतर मग तुम्हाला हे मी मोबदला देतो. त्यावर रिक्षावाले सुरुवातीला नाही म्हणत असतात, अहो आमच्या पोटावर पाय देताय का, एकतर कस्टमर असेच आमच्या नावाने बोंबा मारतायत आणि तेव्हाच असं होणार नाही. तेव्हा जीवा त्यांना म्हणत असतो, एवढंच तुम्हाला समाजसेवा करायची, एवढा चांगुलपणा दाखवायचा आहे तर एखाद्या वृद्ध माणसाला जिथे जायचंय तिथे नेऊन सोडा आणि तिथे तुमचा चांगुलपणा दाखवा. माझ्या मी म्हटलंय ना एवढं हे सगळं करा. त्यावर एक रिक्षावाला दादा म्हणत असतो, बरं बरं बरं, बहुतेक हा दिलाचा मामला दिसतोय. आणि तेव्हा जीवा म्हणत असतो, आता कसं बरं, हे घ्या पैसे. असं म्हणूनच आता जीवा प्रत्येकाच्या हातामध्ये पैसे ठेवत असतो आणि रिक्षावाले अगदीच त्याचं म्हणणंसुद्धा ऐकायला तयार झालेले असतात.
कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आज जीवाला नंदिनीला आनंद निवासमध्ये स्वतः सोडायचं असतं आणि म्हणूनच ही सगळी काही अरेंजमेंट केलेली असते. आणि हे सगळं आता इथे नंदिनी जेव्हा बाईकवर बसते तेव्हा त्याला आठवतं. आता बाईकवर बसल्यावर नंदिनी म्हणत असते, अहो काय करताय, चला ना पटकन. तेव्हाच आता जीवा म्हणत असतो, हो हो आपण तर जाणारच आहोत. असं म्हणूनच नंदिनी आता जीवाच्या खांद्यावर हात ठेवते आणि शेवटी ती इथे गाडीवरती बसलेली असते आणि तो आता तिला आनंद निवासला सोडवायला सुद्धा चाललेला असतो. जीवाला मात्र प्रचंड आनंद इथे होत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र आपली काव्या पार्थसोबत तर गेलेली असती खरी, पण पार्थसोबत गेलेली काव्या मात्र अगदीच फक्त एखाद्या पॅसेंजरच्या गाडीमध्ये कशी बसलेली असती तसंच तिला इथे फील होत असतं. कारण ना पार्थ तिच्यासोबत एखादा शब्द बोललेला असतो किंवा तिला बोलायची कुठली संधी दिलेली असते. त्याने बरोबर वेळेतच तिला क्लासच्या बाहेर सोडलेलं असतं आणि जेव्हाच ती गाडीतून खाली उतरते तेव्हा तिला हाय बाय असं काहीच न करता तो तिथून निघून जातो. इथे काव्या त्याला बाय करायला थांबलेली असते, पण मात्र त्याने बाय न करताच तो तिथून निघून गेलेला असतो. हे सगळं काही ती आता अनिशाला सांगत असते आणि अनिशा म्हणत असते, अच्छा म्हणजे तू आता हे सगळं काही पार्थ जिजूंना इम्प्रेस करण्यासाठी करत आहेस का? आणि खरं सांगायचं म्हणजे तुझं आता त्यांच्यावर प्रेम आहे का, किंवा तुला ते आवडायला वगैरे लागलेले आहेत की काय? आणि खरं सांगू तुला त्यांनी बायसुद्धा केलं नाही आहे. आणि तेव्हाच आता इथे काव्या म्हणत असते, काय गं तुझी काही मिठाची फॅक्टरी वगैरे आहे का, प्रत्येक वेळी माझ्या इथे मिठा जखमेवर मीठ चोळायलाच येतेस. तेव्हा अनिशा म्हणत असते, ए बाई मी असं कुठे काय करते, मी तर तुला सगळं काही विचारत आहे, मग आता तूच मला माझ्या प्रश्नाची उत्तरं दे. पार्थ जिजू जर तुला बोलतच नाही आहेत तर इकडे ते परत तुला घेण्यासाठी कसे येतील? आणि तेव्हाच आता इथे काव्या म्हणत असते, त्यांना नक्कीच मला वाकडा रस्ता करून घ्यायला यावंच लागणार आहे. पण आता अनिशा म्हणत असते, मग तेच जर नाही आले तर? तेव्हा आता काव्या म्हणत असते, ते जर नाही आले ना तर मग मात्र आपण वाकडा रस्ता करून जाऊया. आणि खरं सांगू का, त्यांना इम्प्रेस करण्याचं असं काही नाही आहे किंवा प्रेम वगैरे सुद्धा क-, काहीच नाही आहे. मी त्यांना दुखवले, ते माझ्या मनामध्ये फक्त आणि फक्त गिल्ट आहे आणि ते गिल्ट इथे मला दूर करायचं आहे, म्हणूनच मी हे सगळं काही करत आहे. मी त्यांची माफी मागून झाली, मी त्यांना बोलून झालं, मी त्यांच्यासाठी बऱ्याच गोष्टी करून झाल्या, पण मात्र ते इथे माझ्याशी बोलतच नाही आहेत आणि म्हणूनच मला हे सगळं काही त्यांच्याकरिता करायचं आहे. फक्त आणि फक्त माझ्या मनात गिल्ट आहे म्हणूनच. आता इथे नंदिनीला जो आपला जीवा आहे त्याने आनंद निवासमध्ये आणून सोडलेलं असतं. जेव्हा तो इथे सोडतो तेव्हाच आता जीवा म्हणत असतो, मी तुला पिक करायला येईल. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, गरज नाही, कारण आज मी येताना रिक्षानेच येणार आहे.
असं स्पष्टपणे नंदिनीने आता जीवाला सांगितलेलं असतं. आता हिनं रिक्षानेच येणार आहे म्हटल्यावर जीवाच्या डोक्यामध्ये भन्नाट अशी कल्पना आलेली असते. काय कल्पना आहे ते आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. इकडे आता काव्यासुद्धा अनिशाला म्हणत असते, ठीक आहे तुला वाटतंय ना की पार्थ मला पिक करायला येणार नाही आहेत किंवा मला घ्यायला येणार नाही आहेत, मग ठीक आहे ते जर वाकडा रस्ता करून नाही आले तर आपण स्वतः त्यांना घ्यायला जाऊ शकतो की नाही. आणि तसंही तुला सांगू का अनिशा, आज ना ती रम्यासुद्धा त्यांच्यासोबत नाही आहे, ती तर आज संध्याकाळी एका क्लायंटबरोबर तिची मीटिंग आहे आणि त्यामुळे ती उशिरा कॅबने येणार आहे. मग आता बघ मी कसा आणि कशा पद्धतीने माझा प्लॅन वर्क करते. इकडे आता नंदिनीने जीवाला सांगितलेलं असतं, त्यामुळे जीवाच्या डोक्यातसुद्धा वेगळाच प्लॅन असतो आणि इकडे मात्र काव्याच्या डोक्यामध्ये सुद्धा खूपच मोठा आणि भन्नाट असा प्लॅन शिजत असतो. आणि तिला विचारत असते, मग सांग ना तू नेमका प्लॅन कसला करणार आहेस. तेव्हा आता काव्या म्हणत असते, तू बघच आता. तर आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा एपिसोड पाहायला मिळणार आहे, कारण आता कालच हा प्रोमो आलेला आहे पण त्यांनी आज तो दाखवला आहे. तर आता इथे जेव्हा नंदिनी आनंद निवासचं काम तिचं संपतं तेव्हाच ती घरी जाण्यासाठी रिक्षा रिक्षा करून रिक्षा शोधत असते. पण प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजेच की रिक्षाच जीवाची असते, जीवाचा ता रिक्षावाला झालेला असतो. आता नंदिनी रिक्षात बसल्यावर म्हणत असते, बरं झालं एकदाची रिक्षा मिळाली, उगाचच नाही तर जीवाची वाट बघत बसावे लागले असते किंवा नाही तेव्हा जीवा येऊन टपकले असते आणि जीवाबरोबर जावं लागलं असतं. ह्या गोष्टी नंदिनी आता रिक्षात बसल्यावर बरोबरच बोलत असते आणि तेव्हाच जीवा मात्र अगदीच टोपी, गळ्यात गमछा, गॉगल लावून इथे रिक्षा चालवत असतो आणि तो नंदिनीला आरशामध्ये पाहतच असतो. पण आता मात्र इथे बरं झालं ती जेव्हा खाली उतरते आणि तेव्हा म्हणत असते, बरं झालं देवा रिक्षा मिळाली. आणि तेव्हाच जीवा म्हणत असतो, देवा नाही देवा, जीवा आहे मी जीवा, असं इथे तो बोलतो. आता जेव्हा पार्थ हा ऑफिसमधून घरी निघालेला असतो आणि बाहेर येतो तर काय मग आपल्या गाडीच्या टायरच पंक्चर झालेलं असतं. पंक्चर कसलं हो, हे आपल्या काव्याच्या कुरापती असतात. काव्याने इथे गाडीचं टायर पंक्चर केलेलं असतं आणि तेव्हाच आता पार्थच्या मनामध्ये विचारतो, ह्या गाडीच्या टायरला पण आत्ताच पंक्चर व्हायचं होतं का, आता मी कसा घरी जाणार आहे, हा एरिया तर असा आहे की इथे रिक्षासुद्धा मिळत नाही आणि योगायोगाने रिक्षा इकडे आलेली असते. तो रिक्षाला हात करतो आणि काय पाहतो तर काय, अरे काव्याच असते रिक्षामध्ये. आणि तो म्हणत असतो, बरं झालं एकदाची रिक्षा मिळाली. आणि तेव्हाच काव्या त्याच्याकडे हसूनच पाहते आणि म्हणत असते, आपलीच रिक्षा आहे पार्थ देशमुख आर्किटेक्ट बोका, या आपलीच रिक्षा आहे, काही काळजी करू नका, मी तुम्हाला सुखरूप घरी सोडेल. असं म्हणूनच आता शेवटी पार्थकडे नाईलाज असतो, कारण तर त्या एरियामध्ये रिक्षाच मिळत नसल्या कारणाने आणि घरी जायचं असतं म्हणून त्याला आता काव्यासोबत रिक्षात बसूनच हा प्रवास करावा लागणार असतो.
तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या Daily Twist या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.